आपण कसं भरू शकतो मित्रांनो, तुम्ही पहा. जी सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहे. आता येतो एकदम थोडा इझिली आहे, तुम्ही जाऊ शकता, पण प्रॉपर गायडन्स असला तरच तुम्ही इथून जावा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? राजधानी ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे चंदेरी किल्ल्यावर. चंदेरी किल्ल्यावर येण्यासाठी तुम्हाला चिंचवल्या बेस विलेजपासून यायला लागेल. तिथून जस्ट हे बघा, तुम्हाला दाखवतो. चिंचोली गावात तुम्ही आल्यानंतर तिथून एक दोन घरं आहेत बघा, त्या दोन घराच्या मधून एक वाट आले. इथे एक म्हणजे कचरा कुंडी आहे, त्या कचरा कुंडीच्या जस्ट साईडून एक वाट इकडं वर चंदेरीला गेलेली आहे. त्या साईडला तुम्हाला असे लाकडे वगैरे पाहायला मिळतील, लोकांनी ते साठवून ठेवले.
चंदेरी किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील ठाणे जिल्ह्यात मुरबाड तालुक्यात मच्छिंद्रगड पर्वतरांगेत वसलेला आहे आणि याची समुद्रसपाटीपासूनची उंची 2300 फूट इतकी आहे आणि हा किल्ला trekking साठी प्रसिद्ध आहे.
आज आपण जाणार आहे चंदेरी या किल्ल्यावर. आणि चंदेरी या किल्ल्यावर जाण्याचं कारण म्हणजे इथल्या तीन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे गडाच्या पायथ्याला असलेली गुफा, त्या गुफेमध्ये शिवलिंग वगैरे आपल्याला ठेवलेलं पाहायला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे तो असा जो रॉक पॅच आहे त्याला आपण धरून जायला लागतं. तो रॉक पॅच किती अवघड आहे ते पाहण्यासाठी आपण जाणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे किल्ल्याच्या एकदम टॉपवर 350 किलोची पंचधातूची महाराजांची मूर्ती बसवण्यात आलेली आहे, ती पण पाहण्यासाठी आपण जाणार आहे. तर मित्रांनो जाऊया आता समोर. जाताना हा थोडा चढणीचा पोर्शन आहे, पण समोर जाऊन पाहू कशा कशा वाटा आहेत. ठीक आहे, तर जाऊया समोर.
चंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. पहिली वाट म्हणजे पनवेलपासून तामसाई या गावात यावे, तेथून तुमच्या trekking ला चालू करू शकता. दर एक तासाला तामसाई या गावी ST जाते. आणि दुसरी वाट म्हणजे चिंचवली. ज्यांकडे स्वतःची गाडी नसल्यास बदलापूरच्या समोरचे स्टेशन म्हणजे वांगणी या स्टेशनवर उतरावे आणि तेथून समोर रिक्षाने चिंचवली या गावी यावे व गावात येण्यासाठी 200 ते 250 रुपये आकारले जातात.
जस्ट आपण ट्रेक केलाय बरोबर 8 वाजता चालू. आपण गडावर एकदम डायरेक्टली किती वाजता जाऊन पोचतोय ह्याचं टाईम पण लावून ठेवलं आहे. प्रॉपर आपण किती वाजता पोचतोय आणि किती टाईम लागतोय गडावर जायला हे आपण आता सध्या काउंट करणार आहे. ठीक आहे. चंदेरी गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. पहिली वाट म्हणजे चिंचोली बेस्ट विलेज तुम्हाला यायला लागते आणि दुसरी वाट तामसाई या गावातून तुम्हाला यायला लागते. तामसाई म्हणजे पनवेलपासून तामसाईला यायचं आणि तिथून तुमचा ट्रेक चालू होतो. आणि दुसरा चिंचवली. तर मित्रांनो, ह्या दोन गावातून आपण वर जाऊ शकतो गडावर. तर आता जाऊया आता समोर. मित्रांनो, जसं चिंचोली गावातून थोडं चालत ट्रेक करत समोर आल्यावर आपल्याला असे पूर्ण सप्पई बाग पाहायला मिळेल. ओके, इथून तुम्हाला चंदेरी हा fort एकदम इझिली दिसतोय बघा. हा बघा, हा chanderi fort आणि या दोघांच्या मध्ये असणारी ती दरी, त्या दरीतून आपल्याला असं चालत वर जायचं आहे. ऊन पण नावानाव वाढायला लागलं आहे आणि गरमी पण वाढायला लागली आहे. त्यामुळं ट्रेकला येताना लवकरात लवकर येण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण परत तुम्ही उन्हामुळं डिहायड्रेट होऊन जाऊ शकता. ओके, तर मी पण 9 वाजता 8 वाजता पोचलो, तरी पण आता पर्याय नाही, जायला तर लागणार आपल्याला वर. ठीक आहे, जाऊ वर. भटकण्यासारखी अशी काही गोष्ट नाही, प्रॉपर अशी मळलेली वाट आहे. त्या मळलेल्या वाटून तुम्ही समोर जाऊ शकता. जागोजागी असे तुम्हाला बघा प्रत्येक असे निशाण लावून ठेवलेत, त्यामुळे तुम्ही इझिली गडापत्र जाऊ शकता. तर जास्त न टाइमपास करता जाऊ आता समोर. एकदम असा पूर्ण एकदम सप्पई पोर्शन आहे. तिथे पण एक मला बघा दगडावर दगड ठेवलेत, म्हणजे जेणेकरून जे नेक्स्ट ट्रेकर लोक येतील त्यांच्यासाठी हे इझी पडेल की वाट ते भटकणार नाहीत काय नाहीत. तर जंगल असं पूर्ण वाळून गेले, पण आपण इझिली वर जाऊ शकतो. ओके, तर हा बघा धोंड्यावर धोंडं ठेवून आहे. आमच्याकडे धोंडा म्हणतात, तुमच्याकडे दगड म्हणतात, काय सांगू शकत नाही. पण हे बघा दगडावर दगड ठेवले, इथून जस्ट ही समोर वाट वर गेली. तर चला,
ट्रेक करताना एक ट्रेकर भेटला, तो पण या गडावर जाण्यासाठी आला होता.
सकाळी.
तेथून समोरच प्रवास सोबतच केला.
आधी 7:30 7ला काहीतरी पोहोचते ना, 6:45ला गाडी वांगणीला.
हां
त्याच्याने दोघं जण गेलेत.
ओके, म्हणजे इकडे यायला बस वगैरे काय नाही, डायरेक्ट रिक्षा नाही.
आता विचारलं मी पण त्यांना, ते बोलले काय पर्याय नाही दुसरा, चिंचवलीपर्यंत यायला ते काय पर्याय नाही.
हां, त्या नाही चिंचोलीपर्यंत नाही, तिकडून पण तामसाई गावातून पण आहे वाट, ती पण अशीच आहे.
तिथे आहे पब्लिक व्हेकल आहे.
हां, तिकडे बस जाते, बस जाते, बस किंवा ST जाते तिकडे.
हो,
ट्रेक हा पण इझिली पडतो, तो पण इझिली पडतोय.
नाही तो जास्त इझी बोलतो.
तो इझी आहे का?
हां,
हां ओके.
हे सगळे तेच बोलतात की तो जास्त इझी आहे चिंचवलीपेक्षा, वांगणीपेक्षा.
हां हां
पण त्याला कसं की बसचं टायमिंग, परत पुढे जाऊन रिक्षा पण I think आहे बोलतात.
हां, ते मॅच झालं पाहिजे ना. हां ओके.
तामसाईवरून अजून एक पुढे गाव आहे, मॅपवर पण दाखवलं असते.
हां, हे हा कोणतं गाव, कोणतं?
अरे धोंद्रे म्हणून पहिलं गाव लागतं. धोंद्रे की काहीतरी असं नाव आहे, धोंद्रे की काहीतरी सुगड काहीतरी तसाच आहे.
धोंदरी. हां हां हां
तिथपर्यंत बस आहे.
ओके,
तिथून पुढे तामसाईला काहीतरी पब्लिक रिक्षामध्ये यायचं, ऑटो की काहीतरी आहे असं.
म्हणजे तामसा हे प्रॉपर बेस्ट विलेज नाही तिथं.
तामसाईच बेस्ट विलेज आहे.
ओके हां
बस अर्ध्यापर्यंत जाते, तिथून तामसाईपर्यंत जायला दुसरा व्हेकल.
हां ओके.
पावसाळ्यात हा ट्रेक अधिक आकर्षक आणि धोकादायक असतो, त्यामुळे योग्य तयारीनिशी जाणे गरजेचे आहे. किल्ल्यावर मच्छिंद्रगड, प्रबळगड, माथेरान या ठिकाणाचे सुंदर दृश्य दिसते. आणि चिंचवली या गावातून ट्रेक करत असताना आपल्याला 2 ते 3 तास लागतात.
ठीक आहे मित्रांनो, आपण खालून जसं आलो वर समोर, तिकडे काहीतरी झेंडे वगैरे लागलेत. आम्हाला वाटलं तिकडे देऊळ आहे, आम्ही ते बघण्यासाठी गेलो, तिथे काहीच नाही. मग रिटर्न परत आलो. हे तुम्हाला प्रत्येक जागोजागी असा दगड तुम्हाला ठेवलेले पाहायला मिळतील. आता थोडासा पोर्शन कवर झाला आहे आणि थोडा पोर्शन बाकी आहे. पण आज आपल्यासोबत एक मित्र आपल्याला भेटलेला आहे सह्याद्रीमध्ये, मुंबईमधला हा कार्यकर्ता आहे. इथून आता जाऊ आता वर समोर.
आक्रमणापासून राजांचे रक्षण करण्यासाठी राजकर्त्यांनी सह्याद्रीच्या अनेक शिखरावर किल्ल्याच्या रूपात तटबंदीचे कोदन चढवले. काही किल्ले तर काही चौकीचे ठिकाणे. काही गडावर जाणाऱ्या वाटा सोप्या तर काही गडावर जाणाऱ्या वाटा कठीण. चौकीचे ठिकाण आणि अवघड वाटा यांचे मिश्रण म्हणजे मुरबाड तालुक्यातील चंदेरी किल्ला.
इथून आपल्याला फायनली असा चंदेरी दिसायला, एकदम प्रॉपर असा आपल्याला इथून चंदेरी दिसायला. हा बघा, ओके, हा पूर्ण असा सप्पयाचा एरिया आहे, एकदम सपाट. यानंतर थोडा पॅच आहे, हा पार करून जाऊ वर. चला.
मार्किंग इथेच वाटतं, मार्किंग इथेच वाटतं ना, ग्रीनचे लावले.
हा तर मित्रांनो आपण येऊन पोचलो गडाच्या एकदम खालच्या भागी. पूर्ण असा सप्पळ भाग पूर्ण कंप्लीट झाला. यानंतर आपण आता थोडा हा चढणीचा पोर्शन आहे आणि हा पूर्ण चढणीचा पोर्शन आहे. काही मार्किंगसाठी प्रत्येक जागी असे तुम्हाला हे हिरव्या वगैरे पट्ट्या वगैरे लावलेल्या आहेत. तर सप्पळ भाग पूर्ण झाल्यानंतर थोडा हा खडतरा वगैरे भाग लागेल. नंतर इथून जायचं आहे समोर.
पुढे एक मार्किंग,
हा जागोजागी तुम्हाला असे मार्किंग लावून पाहायला मिळतील. हे बघा, इथे पण एक मार्किंग लावून आहे. इझिली गडावर जाऊ शकता. पूर्ण आता पूर्ण असा दाट जंगल आता सुरू झाले नॉर्मली. हा वगैरे ॲरो वगैरे काढलाय. इथून समोर दगड वगैरे वर ठेवलेत. मी भटकण्याचे चान्सेस इथे कमी आहेत, पण येताना एकदम व्यवस्थित या. चालतंय, चला.
हे थर्ड टाईपचं मार्किंग
हे बघा, पूर्ण दगडवर दगड ठेवलेत. तुम्ही इझिली यांना फॉलो करत समोर जाऊ शकता. हे वाढलेलं लाकूड आहे, हे वाऱ्यामुळे वगैरे पडलं असणार आहे सध्या. तर जाऊ आता समोर.
जरा समोर आल्यावर आपण जाऊन पोचतो ओढ्यापाशी म्हणजे धबधब्यापाशी.
इकडून असेल, इकडून आहे बाबा, इकडून आहे.
नाही बघ, इथे
या धबधब्याच्या काठाकाठाने आपल्याला वर जायचे आहे.
हे फिरून तिथंच येते. इकडून इझिली आहे ना एकदम.
इझी आहे.
हा
पण तो एक दाखवता आला असता तुला.
हो.
महाराष्ट्राच्या कडेकपाऱ्यामध्ये अभेद्य आणि ढगांना भिडणारे काही गड येतात. त्यामध्ये तोरणा, गोरखगड, भैरवगड आणि चंदेरी किल्ला इत्यादी येतात.
आपण इकडे पाणी पोर्शन.
आयुष्याच्या या रंगमंचावर जगताना सह्याद्रीत भटकणाऱ्यांसाठी ह्या गडांना आवर्जून भेट दिली पाहिजे.
तर आता आपण गडाच्या पायथ्याला असताना गोवा ज्या गुहेमध्ये शिवलिंग वगैरे ठेवलेत ना, डायरेक्ट भेटू आता तिथे. तर मित्रांनो आपण आता येऊन पोचलोय चिंचवली या गावातून. गडाच्या एकदम खालच्या बाजूला, म्हणजे पायथ्याशी म्हणता येणार नाही, पण बघा हे चिंचवली गावातून इथे एक रस्ता आलाय आणि हा तामसाई गावावरून एक रस्ता इथे आला. हा दोन रस्ते आहेत ना, ते इथे येऊन मिळतात आणि इथून समोरवर तुम्ही गडाकडे जाऊ शकता. तर या दोन वाटा एकाच ठिकाणी येऊन मिळतात, तिथून आपण वर गडाकडे जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, जाऊ आता वर. आता एक गुहेचं अंतर एक थोडंसं राहिलं आहे आपलं. तर समजलं मित्रांनो, इकडून आपण जे खालून trekking करून आलो ते गाव आणि तामसा एक गाव, या दोन वाटा मिळून इथे मिळतात आणि इथून तुम्ही वर डायरेक्ट गडाकडे जाऊ शकता.
Next time I will going second floor home.
तर मित्रांनो आपण फायनली येऊन पोहोचलोय या गुफापाशी, गडाच्या खाली असणारा गुफा.
जसं आपण गुफ्यापाशी पोचतो तसं आपल्याला शिवलिंग वगैरे पाहायला मिळते. काही ट्रेकर लोक रात्रीचे ट्रेक करत वर येतात आणि या गुफ्यामध्ये सकाळपर्यंत विश्रांती करतात. आणि या गुफ्यामध्ये साधारणतः 15 ते 20 लोक झोपू शकतात किंवा त्याच्यापेक्षा जास्त. त्यानंतर सकाळ झाल्यावर परत trekking ला चालू करतात, ते त्यांना इझी पडते.
या गुफेजवळ आल्यावर तुम्हाला शिवलिंग वगैरे पाहायला मिळते. इथे राहायची वगैरे सोय आहे. ट्रेकर लोक जी टुरिस्ट बाहेरची जी लोकं असतात ते आदल्या दिवशी येऊन इथे सकाळी 1 वाजेपर्यंत इथे स्टे करतात रात्री. नंतर सकाळी गड चढतात आणि 7-8च्या दरम्यान ते खाली उतरतात. हा बघा एवढा मोठा असा गुहा आहे, तरी पण 15-30 लोकांसाठी राहण्यासाठी इथे सोय आहे, राहण्याची सोय आहे. तर इकडे बघा मित्रांनो, देव वगैरे तुम्हाला ठेवलेले पाहायला मिळतील.
ओके, चला तर जाऊ आता. मित्रांनो, ज्येष्ठ गुफेच्या साईडून एक वर गडाकडे जाण्याचा ही वाट गेल्या गडाकडे. जस्ट याच्या गुफेच्या साईडून एक गडाकडे वाट गेल्या. ही वाट सर्व तुम्हाला तिकडे तिथून वर गडाकडे घेऊन जाईल. तर जाऊया वर. ऊन पण वाढायला, त्यामुळं जास्त न टाइमपास करता जाऊ आता समोर. ती दोन लोक ट्रेक करून इकडं रिटर्न मागे आलेत. तर मित्रांनो, आपण आता या ठिकाणी येऊन पोचलो की तो सोशल मीडियावर व्हायरल होणारा तो पॅच आपण मित्रांनो पाहू. थ्रिलर आहे का सोप्या श्रेणीमध्ये मोडतो, ठीक आहे. आणि तर मित्रांनो, इथून आपल्याला बघा कलावंतीन दिसायला आहे, कलावंतीचा सुळका, प्रबळगड आणि त्याच्या मागं असणारा इर्शालगड. धुक्यामुळे एकदम असं ब्लरी ब्लरी दिसायला लागलं आहे. पण इथे एक पाण्याचं टाका आहे, त्या पाण्याच्या टाकीला अजून पाणी आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपला पावसाळा संपतो, त्यानंतर एकदम कडक ऊन वगैरे चालू होतं. त्यानंतर टाक्यात अजून पाणी आहे, ते पाणी बघू, पाणी एकदम क्लिअर आहे, ते जाऊन बघू पाणी आहे का गडावर. पण येताना तुम्ही मित्रांनो पाणी थोडं जास्त कॅरी करा. ओके, तर मित्रांनो जाऊ पाहू पाणी टाक्यात कसं आहे.
आणि श्रीमलंग
तर मित्रांनो, आपण सध्या आता पाण्याच्या टाकीमध्ये आलो. मासे पण आहेत पाण्याच्या टाकीमध्ये, पण थोडं पाणी हिरव्या कलरचं झालं आहे. इथून टाक्यापासून बघा मित्रांनो, श्री मलंगगड दिसायला लागला, पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही कारण एकदम ब्लर ब्लर थोडं धुकामुळे दिसणार नाही तुम्हाला. ठीक आहे, जाऊ आता इथून वर.
चांदण्या ढगामध्ये लुकलुकताना आपल्याला नेहमी आकर्षित करतात. त्याचप्रमाणे चंदेरी किल्लासुद्धा जसजसं जवळ जाऊ तसतसं तो आपल्याला आकर्षित करतो. गडावर जाण्याची वाट अगदी थरकाप उडवणारी आहे. मात्र गडावर गेल्यानंतर महाराजांची भेट होते आणि सर्व थकवा नाहीसा होतो.
मित्रांनो, फायनली आपण त्या जागेवर पोचलो जी सध्या सोशल मीडियावर व्हायरल आहे. आता इथून जाऊन पाहू हा किती रिस्की पॅच आहे. हाच तोच पॅच जो थ्रिलर वाटतो तो कशामुळे, हा कॅमेरा असा तिरपा केला एकदम 90 डिग्री दिसतो, पण हा असा सरळ केला की एकदम थोडा इझिली आहे, तुम्ही जाऊ शकता. पण प्रॉपर गायडन्स असला तरच तुम्ही इथून जा, नाहीतर जाऊ नका. तर मित्रांनो, आता आपण जाऊन पाहू हा पॅच कसा आहे. इझिली आहे, एकदम हार्ड आहे.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही इथून इझिली येऊ शकता इकडे, पण पकडत पकडत यावं लागेल तुम्हाला. आणि जस्ट इथून वर शिड्या आहेत, काचात खोदलेल्या थोड्याफार शिड्या आहेत, डायरेक्ट आपल्याला घेऊन जातात वर गडावर. ठीक आहे मित्रांनो, तो पॅच कंप्लीट झाल्यानंतर हा थोडा पॅच आहे, पण साईडला तुम्ही असं पकडून पकडून जा, कारण पूर्ण अशी एकदम अशी दर आहे, जरा तरी तोल गेला डायरेक्ट खाली. जास्त जाऊ वर, कारण प्रॉपर वाजलेत 12, आपल्याला मिनिमम 2-3 वाजेपर्यंत खाली यायचं आहे आणि डायरेक्ट घरी. तिथे एक रशी लावून आहे, पण रशीच्या सहारे न राहता स्वतः धरून प्रॉपर दगडांना धरून खाचीला धरून प्रॉपर तुम्ही वर जावा. ठीक आहे, चला जाऊ आता. तर मित्रांनो, जसं आपण तो पॅच कंप्लीट करून वर आलो तसं हा पूर्ण असा दरीसारखा पॅच तुम्हाला पाहायला मिळेल. हा बघा, तर एकदम छोटे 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 दोंडे असल्यामुळे पाय घसरतोय. हो, येताना प्रॉपर असं धरून या वर, असे घसरायला, त्यामुळं धरताना पूर्ण हात असा पूर्ण असं हे करा, पकडा, नंतर पुढचा स्टेप टाका. थोडं अंतर राहिलं आता वर आपल्याला पोचायला, तर आता अंतर राहिले एकदम. हो, आता वर. हो हो बाय साप, काय व्ह्यू आहे बघा, पूर्ण सह्याद्रीची ही अशी पूर्ण रांग, इथूनच पूर्ण दरी चढून खाली, पूर्ण अशी दरी चढून खालून वर आल्यावर इथे एक झाड लागेल, ह्या झाडाच्या जस्ट साईडून एक वाट वर गेलेली आहे. बस मित्रांनो, आता काहीच मीटरवर आपण आता राहिलोय.
या गडाचा फारसा इतिहास नोंदवलेला नाही, पण असे मानले जाते की शिलाहार किंवा यादव यांच्या कालखंडात बांधला असावा. पुढे बहामनी, मुघल आणि तो मराठ्यांच्या ताब्यात गेला असावा. गडावर जाण्यासाठी अवघड वाट पाहता लष्करी चौकी म्हणून गडाचा वापर केला जात असावा. त्याचबरोबर काही इतिहासकारांनी केलेल्या उल्लेखानुसार इसवी सन 1665 सालीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण, भिवंडी आणि रायरी पर्वताचा सर्व मुलूख आपल्या ताब्यात घेतला होता. तेव्हा हा गडसुद्धा स्वराज्यात दाखल झाला असावा.
तर मित्रांनो, आपण फायनली येऊन पोचलोय एकदम टोकाला. फायनली आपण गड चढून वर आलो. 4 तास लागले प्रॉपर आपल्याला वर यायला. हा हा आत्ता कुठं चेहऱ्यावर स्माईल यायला लागले. प्रॉपर आपण वर येऊन पोचलो.
बदलापूरच्या मधील अजिंक्य हायकर्स या गिर्यारोहक संस्थेच्या वतीने चंदेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची 350 किलोची पंचधातूची मूर्ती बसवण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, हा व्लॉग आपण इथेच थांबू. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तवर भेटू नवीन कुठेतरी नवीन ॲडव्हेंचरसोबत. तवर बाय बाय.